महाराष्ट्रामध्ये मित्रांनो एक खूप मोठी दुःखद घटना घडलेली आहे आणि ती घटना अशी आहे का एका मांजराला वाचवण्यासाठी गेलेल्या 5 जणांचा मृत्यू झाला. आणि ही घटना घडली मित्रांनो महाराष्ट्रामधील अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा या तालुक्यातील वाकडी गावामध्ये. आता त्याचं झालंय असं का मित्रांनो बघा, तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल का जर शेतकरी असला तर शेतकऱ्याचा एक आपण म्हणतो साधारणतः शेण वगैरे वगैरे आपण ज्या ठिकाणी टाकतो तर ते टाकण्यासाठी एक साधारणतः आपण उकिरडा म्हणतो, तर तो उकिरडा बनवलेला असतो. आता इथं हे एक कुटुंब होतं आणि त्या कुटुंबांचं मित्रांनो बघा, त्या कुटुंबाने काय केलं होतं, त्यांच्या घराच्या शेजारी एक आपण म्हणूया अशी मोकळी कोरडी विहीर होती, म्हणजे वापरात नसलेली विहीर होती. आणि मग त्यांनी त्या विहिरीमध्ये मित्रांनो समजा आपल्या गाईचं गोमित्र असेल, शेण वगैरे असेल, तर त्यांनी असा जे काय म्हणतो आपण संपूर्ण शेणकूर आणि तर तो त्यामध्ये त्यांच्यावर टाकायचं काम चालूच होतं. आणि मग असं करत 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 ती विहीर जवळजवळ निम्मी भरलेली गेली आणि त्या विहिरीमध्ये सगळं मित्रांनो शेण गोमित्र वगैरे सगळं होतं आणि म्हणजे जवळजवळ त्या विहिरीमध्ये संपूर्ण चिखलाचं स्वरूप आलेलं होतं. आणि मग त्या विहिरीमध्ये मांजर जाऊन पडलं. आता आपल्या सगळ्यांना माहिती मित्रांनो, शेतकरी म्हटल्यानंतर शेतकऱ्याचा प्राणी मात्रांवरती खूप जीव असतो. आता जर आपण विचार केला तर मित्रांनो शेतकऱ्यांचा शेळ्या, मेंढ्या, मांजरं, कुत्री, गाई, बैल, म्हशी वगैरे या सगळ्या जनावरांवरती अतोनात प्रेम असतं आणि तो मित्रांनो ह्या प्राण्यांना स्वतःच्या मुलाप्रमाणे जपत असतो. आणि म्हणून मग मित्रांनो ती मांजर त्या विहिरीमध्ये गेली आणि गेल्यानंतर त्या मांजरीला वाचवण्यासाठी त्या घरातील एक माणूस कुठलाही विचार न करता त्या माणसाने त्या विहिरीमध्ये उडी मारली. आणि का तर त्या माणसाला त्या मांजराला वाचवायचं होतं. आणि त्याच्यानंतर मग आता म्हणजे एकंदरीत ती जी विहीर होती ती विहीर खोल होती, आतमध्ये मी तुम्हाला सांगितलं शेण होतं. आणि मित्रांनो जर आपण आपल्या सगळ्यांना माहिती आहे एका शेणापासून गोबर गॅस बनतो आणि बरंच शेण जर एकत्र आलं तर त्यापासून गॅस तयार होतो आणि त्याच्यामध्ये शेण पण होतो, गोमित्र पण होतं. तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे त्याच्यामध्ये गॅस तयार झालेला होता. आणि जशी ही त्या व्यक्तीने त्या विहिरीमध्ये खाली उडी मारली आणि ती उडी मारल्यानंतर आतमध्ये तर सगळा म्हणजे संपूर्णपणे शेण वगैरे जरा आपण म्हणूया सगळं पातळ वगैरे झालेलं होतं आणि तो त्याच्यामध्ये गुंतून बसला आणि जो गॅस तयार झालेला होता त्या गॅसामुळे त्याच्याला गुदमरून मृत्यू झाला. आता तो माणूस ज्यावेळेस खाली होता, खाली असताना तडफडत असताना त्या बाकीच्या लोकांनी, घरातल्या लोकांनी बघितलं आणि बाकीच्या घरातील लोकांनी बघितल्यानंतर आणखी 6 जणांनी त्या विहिरीमध्ये त्याला वाचवण्यासाठी उड्या टाकल्या. आणि त्या उड्या टाकल्यानंतर हे जे होते तर तो पहिला होता तो आणि हे नंतरचे 5 जण, तर असे सगळे 6 जण त्या शेणामध्ये खाली गुंतून बसले.
आता एक तर मित्रांनो अशी भयानक परिस्थिती का त्या सगळ्या विहिरीमध्ये गॅस तयार झालेला आणि त्याच्यामुळे हे बाकीचे पण सगळे लोक मित्रांनो गुदमरले आणि मग आणखीन बाकीच्या लोकांनी काही दोरी वगैरे टाकून त्याच्यातून एक जणाला फक्त वाचवायचा सफल प्रयत्न केला आणि बाकीचे 5 जण मित्रांनो मांजराला वाचवायच्या नादामध्ये त्या 5 जणांचा मृत्यू झाला. तर ही मित्रांनो भयानक घटना जी आहे ती भयानक घटना गुढीपाडव्याच्या दृष्टी महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. महाराष्ट्रामधील नेवासा या तालुक्यातील वाकडी गावामध्ये ही अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. पण मित्रांनो काय असतं बघा, आता म्हणून करताना मित्रांनो जर आपण कुठलाही जर म्हणजे आपण म्हणूया जर कुठलीही आपण साधारणतः गोष्ट करताना थोडा आपण मागचा पुढचा पण साधारण विचार करायला पाहिजे. आता जर समजा मांजर खाली गेले तर त्या माणसाने डायरेक्ट न उडी टाकता समजा दोरी वगैरे घेऊन जर तो खाली गेला असता तर मग मित्रांनो कदाचित त्या पहिल्या माणसावरती इतकी त्यांच्यावाली म्हणजे म्हणजे आपण म्हणतो खाली गावात घुसून बसण्याची वाईट अवस्था आली नसती आणि मग बाकीच्या सुद्धा 5 लोकांनी त्या विहिरीमध्ये मित्रांनो खाली त्या विहिरीमध्ये त्यांनी बाकीच्या लोकांनी उड्या मारल्या नसत्या. आणि पण आता मित्रांनो एकंदरीत काय असतं मित्रांनो का देवानं आपण म्हणूया देवानं ज्याचं त्याचा जन्म जे आहे ज्याचं त्याचं जे काय मृत्यू आहे ते लिहिलेलं असतं आणि आपण मित्रांनो त्याच्यापुढे एकंदरीत काही करू शकत नाही. पण आता एकंदरीत मित्रांनो का एका मांजराला वाचवण्यासाठी 5 जणांचा जीव गेला ही अत्यंत दुर्दैवी घटना महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे.